नमस्कार मित्रांनो, हा लाईव्ह व्हिडिओ आहे श्याम सोनवणे करता करविता मराठी यांचा लाईव्ह व्हिडिओ येतो यूट्यूबला आणि ऐकू शकते. श्याम सोनवणे करता करविता मराठी यांचं यूट्यूब चॅनल आहे आणि यांच्या ह्या चॅनलवर तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. भगवंताचं गाणं म्हणतील ते पाहता. ए भगवंता उघड तुझ दार रे, मला येऊ दे तुझ्या जवळ रे, मला येऊ दे तुझ्या जवळ रे. भगवंता रे उघड आता दार रे, भगवंता रे उघड देवा दार रे, मला रे येऊ दे तुझ्या जवळ रे. पाहून ईश्वरा झाले आनंद रे, पाहुणे ईश्वरा झाला आनंद रे. हे भगवंता रे उघडदार रे, पाहू दे झाला रे आनंद रे. तुझं नाव घेऊन मीच अनकार सोडितो, तुझं नाव घेऊन मीच अनकार सोडतो. देवा तुझ्या दारी येऊ दे रे, दार उघड रे, देवा तुझ्या दारी येऊ दे रे, दार उघड रे. तुझ्या भाविक भक्ताला दर्शन देतो, तुझ्या भाविक भक्ताला दर्शन देतो. देवा तू आता दार उघड रे, भगवंता तू दार उघड रे. जय मल्हार, जय श्याम सोनवणे करता करविता मराठी यांचं यूट्यूब चॅनल व्हिडिओ येतो. Love you.